राधा आणि मोहनचं लग्न होऊन एक महिना झाला तरी त्या दोघांमध्ये दुरावा होता. ती मनाने अजूनही त्याची झाली नव्हती. तो तिला हसवायचा, चिडवायचा, मस्करी करून, काहीतरी निमित्त करून तो रोज नवीन प्रयोग करायचा. पण तिच्या पाषाण हृदयाला पाझर फुटत नव्हता. ती फक्त हो, नाही, ठीक आहे असं औपचारिकच वागायची. पण त्याची आणि त्याच्या घरच्यांची मात्र अगदी मनापासून सेवा करायची. कुठेच काहीच कमी पडणार नाही याची काळजी घ्यायची. येणाऱ्या जाणाऱ्यांचा आदर, सत्कार, पाहुणचार सगळं सगळं राजीखुशीने ती करायची. पण तो जवळ आला की ती अगदीच औपचारिक भूमिका वठवायची. मोहन नेहमीप्रमाणे ऑफिसला गेला आणि राधा तिची कामे आटपून आपल्या खोलीत जाऊन पडली आणि तिची आवडती गाणी लावलीत. अखियों के झरोखों से मैंने देखा जो ख्वाब रे. गाणं लागताच ती ताडकन उठली आणि प्लेअर बंद केला आणि मुसमुसत रडायला लागली. तिचा भूतकाळ डोळ्यासमोर फेऱ्या घालू लागला. राधा स्वभावाने शांत, सुंदर, नाकीडोळी अगदी कोरीव, घरात थोरली त्यामुळे समजदार, ऐन तारुण्यात पाऊल टाकलेली राधा आणखीनच लोभस दिसायला लागली. त्या दिवशी तो कुठलीतरी पत्रिका द्यायला तिच्याकडे आला. तो अर्जुन त्याचं नाव. गौरीने त्याला पाणी आणले काय कोण जाणे पण एका भेटीत तो तिच्या मनात शिरला. एका लग्नाच्या निमित्ताने त्यांची भेटही झाली. एव्हाना त्याला कळून चुकलं होतं ती त्याच्या प्रेमात पडली. राधाला स्थळ यायला सुरुवात झाली पण ती मनातल्या भावना कोणाला बोलून दाखवणार? ती आपल्याच मनाशी द्वंद्व खेळत होती. उद्या तिला बघायला कोणीतरी येणार होता. राधाने काहीच चौकशी केली नाही की स्वतःच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या नाही. तिची आई आणि छोटी बहीण तिला सारखी ही साडी घाल, तो दागिना घाल दोघीही तिला सुचवत होत्या. पण राधाच्या मनात मात्र त्याचेच विचार येत होते. पण घरच्यांशी विरोध करणे तिला आवडलं नसतं. सर्वजण आनंदी आहेत हे बघून राधा तयार झाली. पाहुणे घरी आले. राधा तयार होऊन पुढे चहा नाश्ता घेऊन गेली. ओळख परिचय झाला. मुलाची बहीण चिडवत राधाला म्हणाली, वहिनी आवडला का आमचा अर्जुनदादा? लाखात एक आहे. अर्जुन नाव ऐकताच तिच्या काळजाचा ठोका चुकला. आतापर्यंत खाली मान घालून बसलेल्या राधाने वर बघितले तर साक्षात तोच अर्जुन तिला बघायला आला होता. तिचा चेहरा खुलला. आनंद ओसंडून वाहू लागला. राधा आणि अर्जुनचं मोठ्या थाटामाटात लग्न उरकलं. राधाला अजूनही विश्वास बसत नव्हता की अर्जुन तिचा झालाय. काहीही असो तिने ठरवलं आपणही आपलं गुपित याला सांगायचं नाही की तो पहिल्याच भेटीत तिच्या मनात उतरला होता. अर्जुनने तिला प्रश्न विचारला, काय गं, तुझी पसंती होती ना लग्नाला? तिला हसायला आलं पण तिने न दाखवता उत्तर दिलं, अहो घरच्यांची पसंती तीच माझी पसंती. अर्जुनने तिला मिठीत घेतलं. कानावरच्या केसांच्या बटांना दूर करत हळूच तिच्या कानाजवळ तो कुजबुजला, अच्छा जी, आम्ही तुमच्यासाठी इतके खटाटोप केले.
खरं म्हणजे ज्या लग्नात आपली परत भेट झाली होती तेव्हा तुझ्या डोळ्यांत माझ्यासाठी असणारं प्रेम मी हेरलं होतं. खात्री करायला तुझ्या बहिणीला तुझ्याविषयी विचारलं. बोलण्याच्या ओघात तिने सांगून टाकलं की तिला तुम्ही खूप आवडता. आपल्या बहिणीने आपल्याला खूप मदत केली बरं का. आणि तुला न सांगता एका काकांना मध्यस्थी ठेवून हा योग जुळवून आणला. राधा लाजेने चिंब झाली. दोघेही एकमेकास अनुरूप होते. संसार सुखाचा सुरू होता. अर्जुनचे आईवडीलही राधाला अगदी मुलीसारखे समजायचे. कोणत्याच गोष्टीची उणीव त्यांच्या संसारात नव्हती. हौशी नवरा, प्रेमळ सासूसासरे, एक पाच वर्षांची गोंडस मुलगी रिद्धी असं छान चाललेलं असताना त्या दिवशी अर्जुन राधाला घेऊन डिनरला जाणार होता. राधाने छान अर्जुनच्या आवडीची साडी घातली. हलकासा मेकअप केला. केसात गजरा माळला. अगदी तयार होऊन राधा बंगईवर झुलत अखियों के झरोखों से गाणं गुणगुणत होती. इतका वेळ त्याला कधी होत नाही. तिने फोन लावला तर स्विच ऑफ येत होता. रिद्धी पण कंटाळून झोपी गेली. इतक्यात फोन खणखणला. आम्ही सिटी हॉस्पिटलमधून बोलतोय. अर्जुन पाटील यांच्या गाडीला अपघात झाला. घरी येताना अर्जुनच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला. तो तिथेच हे जग सोडून गेला. नियती पण विचित्र खेळ खेळते. कोणाचं अतिप्रेम तिला बघवत नाही. त्या प्रेमाला दृष्ट लागतेच. राधाला आकाश कोसळल्यासारखे झाले. तिचा आक्रोश, वेदना बघवत नव्हत्या. अगदी निस्तेज, शून्यात हरवलेल्या राधाचं दुःख अर्जुनच्या आईबाबाला बघवत नव्हतं. रिद्धीकडे बघून ती सगळं विसरल्याचा भाव दाखवत असे. पण अर्जुनसोबतचं सुखद क्षण आठवल्यावर मात्र ती परत भूतकाळात जाऊन दुःखी व्हायची. आई, बाबा देवाघरी का गेला गं आपल्याला सोडून? रिद्धीच्या निरागस प्रश्नांची उत्तरे तिच्याकडे नसायची. त्याला जाऊन दोन वर्षं झालीत. अर्जुनच्या आईबाबांना राधाच्या भविष्याची काळजी वाटायला लागली. पुढे इतकं मोठं आयुष्य कशी काढणार? मुलगी पण वडिलांच्या मायेसाठी झुरतेय हे त्यांना स्पष्ट दिसत होतं. राधाचं कन्यादान करून आपण डोळे मिटायला मोकळे होऊ असं त्यांनी ठरवूनच टाकलं. पण राधाला हे मान्य नव्हतं. पण निदान रिद्धीसाठी तरी राधाने पुनर्विवाह करायला हवा. खूप समजावल्यावर राधा तयार झाली. पण मनात एक प्रश्न भेडसावत होता. जो कोणी मला स्वीकारेल तो रिद्धीला पोटच्या मुलीसारखं प्रेम करेल का? मोहनचं स्थळ आलं. त्याचा डिव्होर्स झालेला. घरी आईवडील आणि तो असं कुटुंब. राधा आणि मोहनचं लग्न पार पडलं. अर्जुनच्या आईबाबांनी तिचं कन्यादान केलं. त्यांना सोडताना अश्रू अनावर होत होते. शेवटी मोहनच्या घरी राधा माप ओलांडून आली. त्या दिवसापासून आजपर्यंत मोहनसाठी तिचं वागणं अतिशय रुक्ष होतं. रिद्धी मात्र छान रुळली होती. त्या दिवशी रिद्धीचा वाढदिवसाला मोहन सकाळपासून तयारीला लागलेला. डेकोरेशन, मेनू, शॉपिंग सगळं सगळं तो सहज करत होता. रिद्धी शाळेतून आली आणि सरप्राईज बघून मोहनला मिठी मारली. तोही तिचा लाड करू लागला. अगदी घोडा घोडा खेळत तिला पूर्ण घरात चक्कर मारून आणलं. रिद्धी आईजवळ गेली आणि म्हणाली, आई माझा बाबा जगातला नंबर वन बाबा आहे. रिद्धीला आनंदी बघून राधा विचारात पडली. मी याच्याशी किती तुटसपणे वागते पण हा किती जीव लावतो माझ्या मुलीला. तिचा प्रत्येक हट्ट पुरवतो. मोहनचाही एक भूतकाळ होता पण तो वर्तमानात जगतो सगळं विसरून. मान्य आहे मी अर्जुनला कधीच विसरू शकणार नाही. पण मोहनला दुःख द्यायचा मला काहीच अधिकार नाही. मी त्याची बायको म्हणून तो हवं तसं वागला असता. परंतु त्याने आधीच सांगितलं आपल्याला एक मुलगी आहे. त्यामुळे दुसरं अपत्य असावं असा माझा अट्टहास नाही. स्वतःच्या रक्ताचं मूल कोणाला नको असतं पण. कदाचित अर्जुन आणि माझी साथ इथपर्यंतच असावी. पण मोहन जर रिद्धीचा बाबा बनू शकतो तर मी पण? राधाला त्याच्याशी आता खूप बोलायचं होतं. पण संकोचही वाटत होता. सुरुवात कशी करावी? इतके दिवस एका घरात असूनही अगदी औपचारिक बोलचाल असायची. तिला मन मोकळं करायचं होतं. एक छान संधी चालून आली. सगळी घरची मंडळी एका लग्नाला बाहेरगावी गेलेली. राधाने छान तयारी केली. पिंक कलरची साडी घातली. हलकासा मेकअप केला. केसात गजरा मारला आणि त्याची वाट बघत बंगईत बसून कसलीतरी कादंबरी वाचायला घेतली. रोज सहाला येणारा मोहन नऊ वाजले तरी ऑफिसमधून आलेला नव्हता. ती चकरा मारत होती. गेटजवळ जाऊन बघत होती. फोन केला तर आउट ऑफ कव्हरेज दाखवत होता. आता मात्र ती अधीर झाली. नको ते विचार मनात येऊ लागले. ती श्वास रोखून वाट बघत होती. इतक्यात बेल वाजली. राधाने पळतच जाऊन दार उघडले. समोर मोहन होता. तिला रडू कोसळले. त्याला मिठी मारत ती रडायला लागली. इतका वेळ होणार आहे हे सांगायचं नाही का? किती फोन लावले. त्याला कळेना काय झालं. त्याने शांतपणे तिला खुर्चीवर बसवलं आणि सांगितलं की आज एक मीटिंग होती म्हणून यायला वेळ झाला. बस इतकंच. पण तुला रडायला काय झालं गं? राधा भानावर आली. जे मनात होतं ते बोलून मोकळी झाली. मोहननी तिला जवळ घेतले आणि कानाजवळ जाऊन केसांच्या बटा दूर सारल्या आणि हळूच कुजबुजला, अच्छा जी, हे असं आहे मग. ती लाजली आणि अख्खी रात्र मग बंगईत गप्पा मारण्यात कशी गेली कळलं नाही. जणू त्यांची पहिलीच भेट असावी. कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.